सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचं इयत्ता 5वी ते 12वीच्या उपयोजित लेखन कौशल्य प्रकारातील अत्यंत महत्त्वाच्या अशा निबंध लेखन प्रश्नाच्या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये स्वागत. 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना कोणत्या ना कोणत्या परीक्षेला, विशेषतः बोर्ड परीक्षेला आणि पॅट परीक्षांना निसर्ग आपला खरा मित्र किंवा निसर्ग माझा सोबती या विषयावर निबंध लेखनाचा प्रश्न हमखास विचारला जातो. आज आपण या विषयाची परिपूर्ण तयारी काही मुद्द्यांच्या आधारे करून घेणार आहोत. हा विषय अत्यंत अप्रतिमपणे या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात येत आहे. तत्पूर्वी सर्वांनी अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. निसर्ग आपला खरा मित्र किंवा निसर्ग माझा सोबती हा अप्रतिम मराठी निबंध तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. या निबंध लेखनासाठी काही मुद्दे दिलेले आहेत, जसं की निसर्गाचं महत्त्व, आनंद, शुद्ध हवा, आरोग्यदायी वातावरण, रक्षण आपली जबाबदारी आणि संदेश. चला तर अभ्यासूया अप्रतिम मराठी निबंध निसर्ग आपला खरा मित्र, निसर्ग माझा सोबती. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात कुणी ना कुणी मित्र असतो. मित्र आपल्याला वेगवेगळ्या संकटात व जीवनात उपयोगी पडतात, पण निसर्ग हा आपला असा मित्र आहे की जो आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाची व कसलीही अपेक्षा करत नाही व उलट तोच आपल्याला भरभरून सर्व काही देत असतो. म्हणूनच निसर्ग हा आपला खरा मित्र आहे. फळाफुलांनी बहरलेल्या बागा आपल्या मनाला आल्हाद देतात. शुद्ध हवा मनाला ताजेतवाने करते. सुंदर फुले सुगंध देतात. रसाळ फळे खाऊन आपण तृप्त होतो. झाडाच्या सावलीमध्ये आपल्या मनाला शांती मिळते. हिरवाईने नटलेल्या डोंगरदऱ्या एका वेगळ्याच आनंदाची अनुभूती देतात. निसर्गाची अशी कितीतरी रूपे आपल्याला सतत ऊर्जा देतात. पर्यावरणाचे संतुलनही साधतात आणि आपल्या सर्वांनाच आनंद, शांती, समाधान व दातृत्वाचाही संदेश देतात.
माणूस जन्माला आल्यापासून त्याचे प्रत्येक क्षण निसर्गाशी जोडलेले असतात. आकाश, पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे, झाडे, नद्या, डोंगर, प्राणी, पक्षी, फुले, फळे, पाऊस, ऋतू हे सर्व मिळून निसर्गाची सुंदर रचना घडवतात. निसर्गाशिवाय माणसाचे अस्तित्व अशक्य आहे. निसर्गाची खरी सुंदरता आपण डोंगररांगा, हिरवीगार शेतं, वाहणाऱ्या नद्या, फुललेली फुलं, गात असलेले पक्षी यांच्यात पाहतो. परंतु दुर्दैवाने आज माणसाने प्रगतीच्या नादात निसर्गाचा विनाश सुरू केला आहे. जंगलाची तोड, प्रदूषण, नद्यांचे दूषितीकरण, हवा व पाण्याची नासाडी, तसेच प्लॅस्टिकचा अतिरेक यामुळे निसर्ग असंतुलित झाला आहे. निसर्ग हा देवाने दिलेला अमूल्य ठेवा आहे. त्याचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. निसर्गाशिवाय आपण श्वासही घेऊ शकत नाही, हे लक्षात ठेवून त्याचा अपव्यय टाळला पाहिजे. प्रत्येकाने जर ठरवलं की आपण पर्यावरण वाचवणार, तर नक्कीच निसर्ग पुन्हा पूर्वीसारखा हिरवागार, सुंदर आणि आनंददायी बनेल. निसर्गाचे संवर्धन, निसर्गाचे रक्षण म्हणजेच जीवनाचे संवर्धन होय. चला निसर्ग वाचवूया, आनंदाचे डोही आनंद प्राप्त करूया. धन्यवाद. मित्रांनो, हा निबंध तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.